व्हिडिओ घेतो.
कट करताना
भरपूर बोंड, आमच्या झाडाचे बोंड आले आहेत.
एका झाडाचं एका फांदीला तेव्हा ही फांदी पाहून घ्या.
हो हो किती बोंड आले.
तुमच्या ज्यांनी उचललं नाही होत एवढं.
एवढे बोंड आले. आणि ते घनदाट लागवड पद्धतीत आम्हाला कट करावं
व्हिडिओ काढ.
हा, ते कट करा सांगते, त्याला 100 बोंड लागतात.
100.
काकाजीच्या पेशंटमध्ये घेऊन नंतर यायचं.
बोर्डाची साईज
चांगली आहे. मोबाईलच त्याला दिला
बघ
बापा बापा पाय ना, मोजता नाही येणार.
त्याचं बुड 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 पान बुड पान
आपलं झाड, झाड. याचा फांदा आमचं झाड.
बुड पान त्याचं बुड
दादा इथून असा कट करून द्या.
हातात घ्या, हातात पकडा.
आपलं हे झाड ते बघा ना,
हे आमचं झाड.
कांदा.
हो, हे खांदा म्हणजे आमचं झाड.
एका खांद्याचं.
दादा हे इथून कट करून द्या आता.
हा, मधातल्या मधातल्या पट्ट्यात पाचच्या.
आपल्याला सारं एवढं.
इकडे बघा, इकडे या, अलीकडे.
महत्व आहे, बरोबर.
हे हे पहा, त्याचं मोजा. हे फांदी होय, नुसती फांदी आहे ती.
उडवलं काय?
ते मोडलं बुड त्याचं फांदी.
त्याच्यातले झाड ना.
एवढं फास्ट मोडले.
बाबू, इकडे एक फोटो घे बरं, आमचा व्हिडिओ ये इकडून. थांब, व्हिडिओ घे.
ब्राईटनेस वाढवावं लागते का?
वाढव ना, वाढव.
वाढवलं रे.
एका फुटामध्ये बुड पाहते, दाखवा दाखवा.
काय?
आपलं गाव कोणतं, गाव कोणतं सांगा थोडं.
चनोडा.
याच्यात
आम्ही मारेगाव तालुका, जिल्हा यवतमाळ आणि चनोळा, गाडेगाव, बोदाड येथील सर्व शेतकरी या ठिकाणी अमृत पॅटर्न शेती करणारे, कृषी क्रांतीत प्रगती करणारे आदरणीय अमृतरावजी देशमुख साहेब तसेच आमचे दिनेश दादा देशमुख साहेब यांची शेती पाहण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो आणि आज यांची शेती पाहून आम्ही खूप प्रसन्न झालो. आज या वयामध्ये कृषी क्रांती एवढी जोमानं केली आमच्या दादांनी, अमृतराव देशमुखनी, की आज आम्हा तरुण मंडळींना या ठिकाणून शेती पाहून एक अशा उत्तेजना तयार होईल का या पद्धतीनं आपण खरंच शेती करावं, शेतीमध्ये क्रांती करावं, असा त्यांच्याकडून आदर्श घेऊन आज आम्ही या ठिकाणावरून आपल्या गावाला जाऊन त्यांच्याकडलं फवारणीचं, खताचं मार्गदर्शन ऐकून आम्ही या ठिकाणी तृप्त झालो आणि आज हे शेती पाहून फार आम्हाला समाधान झालं. दादांनी सुद्धा आम्हाला फार मोलाचं मार्गदर्शन केलं. याबद्दल आम्ही अमृतराव देशमुख, आमचे दिनेश दादा देशमुख यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
आता मिरचीसाठी
मध्ये आपण म्हणतो की नाही, एका फुटावर दाट होते कपाशी. आता बघा, या साईडनं फळफांद्या भरपूर आहेत, दिसायला ना तुम्हाला? पलीकडून हा ना, या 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 दोन्हीतलं अंतर बघा किती आहे. दाखवा खाली, बुडा खाली, बुडा खाली दाखवा ना.
पाहून ठेवायचे, कुठं फुटभर ठेवायचे, कुठं.
काही शेतकरी म्हणतात ना बुवा हे आहे ना, याला पण म्हणजे त्याला पण फांद्या आहेत, याला पण फांद्या आहेत.
याच्यातले जे झाड आहे सर, ते काढले का?
महत्वाचं कसं आहे तर जे वांज नरगा उभाट आहेत ते झाड आपल्याला काढायचे आहे.
आता सर्रास आमच्याकडे बेड पद्धत यूज करत असतात.
बेडवर कापूस उभाट वाढते.
बेडवर तर नियोजन होणार
नाही नाही नाही. पडते कापूस.
आमच्या साईडला बेडवरच सर.
आता हे पहा ना, वरचीच फांदी आहे. हिला जर मोजतो म्हणलं तर 10-12 पर्यंत आहे. हे बाय खालची फांदी आहे, बाय हे खालची फांदी, ही तिसरी फांदी, पलीकडे चौथी फांदी. व्हेरायटीचं काहीच नाही. व्हेरायटी कोणती घ्या तुम्ही, कोणती चालते व्हेरायटी. आपण तर याच्यात 40-50 लाख रुपये छापले असते एकच व्हेरायटी नाव सांगून, हा, किंवा आपल्या नावाने काढली असते आपण व्हेरायटी. आता हे बघा, हे झाड, त्याची फळफांदी बघा, कोणती आहे फळफांदी याची? ते तुमच्या हातात पलीकडे ते आहे फळफांदी. ते पलीकडे पलीकडे, हा ते ते फांदी आहे बघा खाली. हॅलो तिला आहे ते फळफांदी आहे ना, फळफांदी ते आहे ना. हा, हे दुसरी फळफांदी त्या साईडनं पलीकडून ते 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 पकडा, तुमच्या हातात पकडा ते ते फळफांदी.
आणि हे इथलं जे आहे ते मोठे मुळे हाताने.